आणखी एक मोठी बातमी येते आपल्यापर्यंत. चंद्रकांत पाटील दोन नंबरचे अवैध धंदे करणारे मंत्री. राजू शेट्टींनी खळबळजनक आरोप केलाय. राजू शेट्टींचा चंद्रकांत पाटलांवर हा आरोप आहे. दादांनी बिंदू चौकात येऊन चर्चा करावी, दादांनी कुणाकडून किती घेतले ते मी सिद्ध करेन, राजू शेट्टींनी हा आरोप केलाय. कोल्हापूरच्या पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणातला सगळ्यात मोठा खळबळजनक आरोप आणि राजू शेट्टी यांनी बिंदू चौकात येऊन चर्चा करण्याचं आव्हान दिलंय.
कारखानदार राज्याबरोबर सेटलमेंट केली, मी माझं घर भरलं असा माझ्यावर त्यांनी आरोप केला. ते त्यांनी सिद्ध करून दाखवावं. ते राज्यातले दोन नंबरचे मंत्री आहेत, दोन नंबरचे म्हणजे अवैध धंदे करणारे मंत्री आहेत, अशा अर्थानं मी त्याचा अर्थ घेतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.